जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची तपोभूमी असलेला पुणे जिल्ह्यातील भामचंद्र डोंगर लँड माफिया पोखरून काढत असून शासन यास पाठीशी घालत असल्याचा आरोप संतभूमी संरक्षक संघर्ष समितीचे संस्थापक मधुसूदन महाराज पाटील यांनी केला आहे. ही तपोभूमी अतिक्रमणमुक्त करण्याची सद्बुद्धी शासनास यावी यासाठी वारकरी संप्रदायासह दिनांक 10 मार्च रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर गाथा पारायणाचे आयोजन केले जाणार आहे. यावेळी बोलताना संस्थापक मधुसूदन महाराज पाटील काय म्हणाले पहा.
जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची साधनाभूमी म्हणून जगप्रसिद्ध असणारा भंडारा आणि भामचंद्र डोंगर, या डोंगराला 2007ला शासनामुळे गालबोट लागलं. काही राजकीय लोकांनी भामचंद्र डोंगर फोडायला घेतला तर भंडारा डोंगरावरचं प्राचीन वास्तू नष्ट केलं. म्हणून ही भूमी कायमस्वरूपी संविधानिकपणे जतन होण्यासाठी मी आंदोलन छेडलं आणि त्यामध्ये राज्य शासनाला मान्य करावं लागलं की भंडारा आणि भामचंद्र डोंगर हे राज्य संरक्षित स्मारक आहेत आणि ते 2011च्या अधिसूचनेनुसार घोषित केलेले आहेत 2011ला. आता आमच्या वारकऱ्यांची एकच मागणी आहे की ते जी संविधानिक अधिसूचना आहे, न्याय्य आहे, ती कायमस्वरूपी लागू करण्यात यावी. त्या अधिसूचनेचा अध्यादेशात कायद्यात रूपांतर करण्यात यावं. अन्यथा आम्ही आता महाराष्ट्रभर प्रबोधन करत आहोत आणि सन 2000 म्हणजे 10 मार्च 2026ला येत्या आझाद मैदानात या मागणीसाठी आम्ही गाथा पारायण आंदोलन करणार आहोत. शासन चित्तशुद्धी व्हावी आणि निर्णय घ्यावा ही आमची वारकऱ्यांची भूमिका आहे आणि त्याच्यासाठी आता आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात जनप्रबोधन करत आहोत.